दिनांक दहा जानेवारीपासून ते चौदा जानेवारीपर्यंत नांदेड जिल्ह्यातील माळेगाव येथे खंडोबाची यात्रा भरणार आहे. देवस्वारीच्या सुरुवातीपासून ही यात्रा प्रशासनिक स्तरावर चार दिवसाची असली तरी जवळपास आठवडाभर चालते. जिल्हा परिषदेच्या वतीने माळेगाव यात्रेसाठी ब्याऐंशी लाख रुपयाचा निधी प्रस्तावित करण्यात आला आहे, असे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करणवाल यांनी सांगितले आहे. तसेच आजपर्यंत होणारे सर्व कार्यक्रम याही यात्रेत होतीलच, जसे की पशुप्रदर्शन, लावणी महोत्सव, परंपरागत कला महोत्सव असे सर्व प्रकारचे कार्यक्रम यंदाही होतील, अशी माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करणवाल यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. या पत्रकार परिषदेत जिल्हा परिषदेचे कृषी अधिकारी विजय वडेट्टीवार, आरोग्य अधिकारी डॉक्टर बालाजी शिंदे, शिक्षणाधिकारी सविता बिरगे, जिल्हा माहिती अधिकारी विनोद रापतवार यांची प्रमुख उपस्थिती होती.
सर्वांना नमस्कार. अ, मी मिनल करणवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, नांदेड. अ, माळेगाव यात्रा दहा ते चौदा जानेवारी माळेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेडला भरणार आहे आणि अ, नांदेडची दक्षिण भारताची अ, सर्वात मोठी यात्रा आहे. अ, तीन ते चार राज्याचे लोक माळेगाव यात्राला येतात आणि श्री खंडोबाचे दर्शन करतात. अ, यावर्षी जिल्हा परिषदेने अ, त्याच्या नियोजनासाठी सहा महिन्यात अ, प्रयत्न केलेला आहे, मेहनत केलेली आहे. अ, त्याच्यामध्ये नवीन काय गोष्टी केल्या आपण, अ, पशु प्रदर्शनाचं जे फील्ड होतं त्याला लेवल केलो, डस्टबिन लावलो, आपण तिथे घाटाचं नियोजन केलो, अ, पाईपलाईनची दुरुस्ती केलो, नवीन टाकलो, अ, स्वच्छताचा अ, स्वच्छतावर भर दिला की प्लास्टिक मुक्त आव्हान दिला, कारण की जनावर येतात माळेगाव यात्रेला. तर माझं सर्व नांदेडकरांना आव्हान आहे की तुम्ही तुमची यात्रा आहे, एक इतिहास आहे त्या यात्रेचा, तर तुम्ही जावा आणि तिथे अ, दर्शन पण करा आणि थोडंसं अ, बाकी आमचे स्टॉल्स वगैरे येणार त्याचा लाभ पण घ्या.
मॅडम, दरवर्षीपेक्षा यावर्षी तुमच्या नियोजनाचं वेगळं वैशिष्ट्य काय आहे?
अ, वैशिष्ट्य मी अ, असं वेगळं ठरलं नव्हतं. मी जसं अगोदरसुद्धा सांगितले की अ, हे जे आयडियाज आहे माझे नाही आहे नवीन, तिथले जे लोकांचे आहे. तर लोकांनी मला म्हटलं, मॅडम, लास्ट इयर किंवा त्याच्या मागच्या वर्षी ही प्रॉब्लेम आली होती, त्याला सोडवा. जसं फॉर एक्झाम्पल मी एक उदाहरण देते की तिथे एक पाईपलाईन होती जी नेहमी फुटत होती, त्याच्यावर ट्रक गेले की ती फुटली, किंवा पशु मैदानाच्या अ, बाजूला एक पाईपलाईन.
होती, ट्रक गेले की ते फुटली, ज्याच्यामध्ये घोडे वगैरे येतात. तर त्यावेळेस यावेळेस आपण तिथे नाळी केलो की ट्रक आतमध्ये जाणारच नाही, किंवा जिथे पाईपलाईन फुटत होती त्याला बदललो. तर आयडियाज असे काही वेगळे नाही आहे, माझी संकल्पना वेगळी नाही, लोकांचे आयडियाज आहे, त्यांचे एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे, त्यानुसारच काम केलं गेलं.
मॅडम, आपण कोणातरी साईटचा उल्लेख करत होतात आता, त्या साईटची माहिती सांगा, म्हणजे ह्या माध्यमामधून लोकांपर्यंत पोहोचेल.
हो, तर माळेगाव यात्रा जसं मी अगोदर सांगितली की नांदेडचा एक अमूल्य इतिहास आहे, त्याच्याबद्दल आपण एक वेबसाईट केलो की ती कुठून सुरू झाली, का सुरू झाली, त्याचे फोटोग्राफ्स जुने, माझा संदेश आहे आणि ती यात्रेच्या वेबसाईटली एक सर्क्युलेट झालेलं आहे, तुम्ही त्याच्यावर जाऊन ते पाहू पण शकतात. आणि एक वैशिष्ट्य आपण काय केलो की त्याच्यावर मॅप टाकलो आहे यात्रेचा, इतकी मोठी होते, इतकी गर्दी असते, तुम्ही त्या लिंकवर क्लिक केलो की तुम्हाला नेमकं माहिती पडेल तुम्ही यात्रेत कुठे आहात, हे पण त्याच्यावर टाकलेलं आहे.